खुद्द केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना वैताग आणलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम 17 वर्षांनंतर देखील पूर्णत्वाला जाण्याच्या मार्गावर नाहीये. उलट जितका महामार्ग तयार झालाय, तो देखील अनेक ठिकाणी धोकादायक असल्याचं 28 वर्षांच्या तरुणानं पुराव्यानिशी समोर आणलंय. चैतन्य पाटील असं या तरुणाचं नाव असून तो महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील आहे. अभियांत्रिकी शाखेचा पदवीधर असलेला चैतन्य 490 किलोमीटर चक्क पायी चालला आणि त्यानं 59 गंभीर धोकादायक ठिकाणं शोधून काढलीत. त्याचा अहवाल देखील त्यानं मंत्री गडकरी यांना सादर केला आहे. ऐकूयात काय म्हणतोय हा तरुण.
नमस्कार. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पायी रस्ता सत्याग्रहाचा अहवाल तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी, जे काम झालेलं सांगतात 89% त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी, त्यासोबत या त्रुटींवरती उपाययोजना देखील आपण सुचवलेल्या आहेत. हा अहवाल मी माझ्या माध्यमातून संबंधित यंत्रणेला तसेच संबंधित लोकप्रतिनिधींना देखील पाठवलेला आहे. पण हा डेटा ओपन फॉर ऑल आहे. हा अहवाल जेवढ्या जास्त संख्येने आपण त्यांच्याकडे पाठवू आणि त्याच्याने आपण पाठपुरावा करू, तेवढं काम आपलं जलद गतीने आणि चांगल्या दर्जाचं होऊ शकतं आणि अशी सर्वस्वी जबाबदारी आपली सर्वांची देखील आहे. तर याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, ड्राईव्हची लिंक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रस्ता सत्याग्रहाचा अहवाल आहे, ज्याच्यामध्ये इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमातून तो केलेला आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी अहवाल, त्याचसोबत कुठे कोणते काम दुरुस्तीचं काम बाकी आहे, प्रलंबित कामं वगैरे, हा सर्वांचा तुम्हाला अहवाल आणि फोटोग्राफ्स पण मिळतील. आणि तो अहवाल तुम्ही तिथून डाउनलोड करून संबंधित यंत्रणेला तुम्ही तुमच्या लेटर हेडवरती देखील पाठवलात तरी चालेल, तुम्ही वैयक्तिक ईमेल केला तरी चालेल, कारण की हा अहवाल आपल्या कोकणकरांच्या महामार्गाचा आणि तो सर्वांसाठीचा आहे. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून देखील पाठवा. जेवढ्या जास्त संख्येने त्यांच्याकडे हे अहवाल जातील, त्याच पद्धतीने आपल्याला न्याय मागण्यासाठी तेवढीच ताकद मिळेल. तर सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण देखील या अहवालाचं वाचन करून त्याच्यामधल्या आणखीन का तुम्हाला उपाययोजना सुचवायचं असेल त्या सुचवून तर संबंधित यंत्रणेपर्यंत पाठवा. त्याचसोबत मी याच्यामध्ये देखील लिंक टाकतोय ती.
गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.